हॅलो,
हा, कोण बोलतंय?
मी नामदेवराव बोलतो. कोण पाहिजे आपल्याला?
अं, नामदेव कुठून बोलताय?
मी का?
हा.
मी जालना जिल्हा.
अं, अच्छा, अं, तुमच्या ह्या नंबरवरून रात्री माझ्या नवऱ्याला दहा वाजता फोन आला होता.
तुमच्या नवऱ्याला आला होता का?
हा, पण अं, बाई बोलत होती कोण? हा नंबर नेमका नक्की आहे कोणाचा?
बाई नसन बोलत, मीच बोलत होतो आसन.
नाही नाही, हा म्हणजे तुमचा नंबर आहे का तुमच्या मिसेसचा?
मी शेतचा नाही, माझा नंबर आहे.
नाही नाही, पण रात्री आमच्या मिस्टरांसोबत ना मी रात्री झोपले होते, त्यावेळेस रात्री दहा वाजता तुमचा ह्या नंबरवरून फोन आला होता.
हम्म.
तर अं, मी म्हणजे मी बेडरूम मध्ये झोपले होते आणि ते हॉलमध्ये होते.
म्हणजे मी का रा रात्री रात्री पहिल्यांदाच नवऱ्याजवळ झोपली होती का तू?
मी तुम्हाला व्यवस्थित रिस्पेक्टने बोलते की हा नंबर कोणाचा आहे? तुमच्या मिसेसचा आहे का तुमचा आहे?
मग लग्नच होईल, मिसेस कुठून आणती मला? कोण आहे तू?
मग तुमचा तुमचा आवाज इतका जाड येतोय वयस्कर माणसासारखा, मग तुमचं लग्न झालं नाही असं कसं बोलताय तुम्ही?
ये मग लग्न मग लग्नच झालं नाही, ती तर मोठी भानगड झाली ना, म्हणून तर म्हणून राहिलो मी. व मग लग्नाचा आवाज
बरं ठीक आहे, पण हा तुमचा रात्री नंबर कोणी मोबाईल वगैरे घेतला होता का?
नाही नाही, माझ्या मोबाईलला कोणीच हात लावत नाही माझ्याशिवाय. आणि मोबाईल काय घेईन कोणी माझ्याशिवाय? मग आपल्या घरात कोणी, मी एकटाच आहे.
हा, पण मग मी ह्या नंबरवरून बाई बोलताना आवाज ऐकला होता, मी चोरून ऐकलं होतं. हे रात्री आमचे ना ह्या नंबरवरती दहा वाजता बोलत होते, तर त्यावेळेस मी नंबर त्यांच्याकडून, माझ्या आमच्या घरात खूप भांडण झालं, मी त्यांच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला आणि ह्या नंबरवरती कॉल केला.
हम्म. हम्म.
तर हे बोलले की ती बाई बोलायची आणि मी बोललं की फोन कट करत होती.
हं.
मग नेमकं साध्य याच्यातून काय करायचं होतं? कोण होती ती?
आता मला काय माहित कोण होती आणि काय होती, तर मला काय माहित नाही बाबा. मला काही मला काय माझ्यावर काही गरीबावर आळ घेऊ नका बरं. तुम्ही कोण येतं?
मी तुमच्यावरती आळ घेत नाही, तुम्हाला व्यवस्थित विचारते की तुमचा मोबाईल कोणी रात्री फोन लावायला घेतला होता का?
अहो
कारण की आमच्या घरात इतका तमाशा झाला, इतके भांडण झालेत ना, अं, म्हणजे एकामेकाची जीव जायची बारी आलेली आहे.
मा हं.
त्यामुळे मी तुम्हाला व्यवस्थित विचारते, नाही तर मी डायरेक्ट सरळ ना, एक तर माझ्या संसाराचं असं बी वाटोळे झाले आणि तसं बी झाले, मी डायरेक्ट ह्याची ना कंप्लेंट करणार आहे मी ह्या नंबरवरती.
नाही नाही, हो मॅडम, कंप्लेंट गिम्प्लेंट काही करू नका बाबा. मी साधा भोळा माणूस आहे, मला काही माहित नाही ते कोणाचा फोन आला असेल तुम्हाला चुकून. मला नका डोकलो बाबा, कोण असेल तर या.
नाहीये, पण तुमच्या नंबरवरूनच फोन आला होता.
हो अहो अहो थांबा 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 थांबा, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
मी मी फोन घेतला, ऐकून घ्या दादा, तुम्ही तुम्हाला मी दादा बोलते, ऐकून घ्या एक तर. हा,
तुम्ही आता मला एक सांगा, तुम्ही कोणाची बायको बोलता
मी कोणाची बायको बोलताय म्हणजे मी गंगारामची बायको बोलते.
तुम्ही?
आमच्या ह्यांना ना म्हणजे मी तीन दिवसापासून बघते, ऐकून घ्या.
अरे वहिनी, अहो वहिनी तुम्ही आहे का? ऐका वहिनी, अहो तुम्हाला सांगतो मी, ते गंग्याची बायको आहे का तुम्ही?
हा हा,
अहो ते गांग्या सात मुलकाचा सावट आहे, त्यानं काय केलं असन ते एका मैत्रिणीला बोलतोय त्याच्या, आणि त्यानं काय केलं मग तुम्ही त्याचा फोन ऐकल्यावर त्यांना मग नंबर डायल करून तुमचा गोळ करून द्याला. तुम्ही विनाकारण माझ्यावर आळ घेऊन राहिल्या, तुम्हाला माहिती तर गांग्या.
नाही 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 मग तुम्हाला तुम्हाला माहिती आहे ते तुम्हाला माहिती आहे माझा नवरा दुसऱ्या बाईसोबत बोलतो, मग तुम्ही मला का नाही सांगितलं? मला बाकी घेणं देणं नाही.
आता आता मपलं.
एक तर रात्री माझ्या घरात मरणाची भांडणं झालेली आहेत, माझा संसार मोडलेला आहे.
अहो वहिनी ऐका, ओ वहिनी वहिनी
तुम्ही ह्याला मध्यस्थी, तुम्ही त्या बाईला फोन करायला माझा नंबर दिला होता, तुमचा मोबाईल दिला होता, तुम्ही वरच मला वहिनी वहिनी म्हणताय, लाज वाटली पाहिजे ना तुम्हाला बोलायला, वहिनी वहिनी म्हणताय.
अहो वहिनी अहो अहो वहिनी ऐका ना तुम्ही अगोदर. अहो त्या गांग्याना
ऐकणार नाही मी, ह्या नंबरची कंप्लेंट करणार आहे. मी तुम्हाला व्यवस्थित विचारते, तुम्ही फोन करायला कोणत्या बाईला दिला होता आणि कोण आहे ती बाई? ती जर बाई माझ्यापाशी आली ना, ती सटवी टवळी बोडकाची, दुसऱ्याच्या संसारात अशी ढवळ्या ढवळ करते, लाज वाटत नाही तिला?
अहो
माझ्या घरात नाही ती रात्रीच्या नवऱ्याला माझ्या फोन करायची काय गरज आहे तिची?
वहिनी मी काय म्हणतो ऐका, तुम्ही एक काम करा, आता मी सांगतो तुम्हाला.
काय सांगायचं नाही, मी डायरेक्ट ह्या बाबा नंबरवरती कंप्लेंट करणार आहे.
तो अहो अहो तुम्ही जे करायचं ते करा, मग आपलं ऐका आधी.
हा काय ऐकू तुमचं?
आता तो गांग्या बोलतो की नाही त्याच्या मैत्रिणीला, बरोबर आहे की नाही?
हा कोण आहे ती टवळी?
अहो ऐका ना तुम्ही अगोदर, तुम्ही जास्त बोलत तुम्हाला तुमचं थोबाड.
कोण आहे ती? नाही नाही मैत्रीण आहे म्हणजे ऐकून घ्या, इथं दोन लेकरं झाले तर संसार झाला, मसनात लाकडं चालली, ह्याला कशाला मैत्रीण लागती?
मला एक सांगा, अहो त्याला लागत असेल ती बसायला ते काही गप्पा छप्पा मारत, पण मी काय सांगतो ऐका.
कुठली आहे ती? ती टवळी कुठली आहे? कुठली आहे ती टवळी?
अहो मी अहो मी सांगतो ते ऐकत तर नाही मायाला. तुम्ही नेमकी बोलता तरी काय, तुमचं थोबाड कशाला शिवून घेतलं काय?
मग काय बोलायचंय? अहो माझं एक तर एक तर इकडे संसाराचं वाटोळं झालंय, काय तुमचं ऐकत बसायचंय? ह्याला मध्यश्री तुम्ही सुद्धा आहे, तुमच्याच नंबरवरून फोन केलता, त्या बाईला तुम्ही देताय फोन करायला रोज.
अहो तुम्हाला काय हो दोन दोन अहो तुमचं काय आहे, तुम्हाला असं येड्यावानी बोललं ना, बोलल्यामुळेच ते तुमच्याजवळ थांबत नाही ते पोरगं. आणि याच्या अवघानं तिकडे ती दुसरी पाहिली त्यांना. मी काय सांगतो ऐकून तर घेत जा तुम्ही अगोदर, माणूस काय बोलतो ते.
तुम्ही आमच्यात भांडणं मिटवायला मी तुम्हाला फोन केलाय, तुम्हाला जास्त बोलायला नाही लावलं मी पुढचं.
आई वहिनी वहिनी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो आता. तो तिला बोलतो की नाही, तो तिला बोलतो की नाही, मग तुम्ही मला बोलत जा म्हणजे ना मग त्याची आखीन जाळून आपण मग त्याला समजून की नाही राव आपण असं केल्यामुळे आपली बायको इकडं असं लफडं करू राहिली.
हा अरे तुला लाज वाटते का नासक्या तोंडाच्या? नीट बोल ना जरा, मी माझ्या टेन्शन मध्ये आहे, तू काय बोलतोय? तुला त्याचा मॅनर्स आहे का, अक्कल आहे का? हा
अहो माकडे म्हणले मी तुला सोयीचं सांगू राहिलो.
माकड म्हणले नीट बोलायचं, रिस्पेक्टने आवाज जावा, अरे तुला बोलायचं नाही, भाषा नीट वापरायची.
मग तो नवरा ए एक एक काम कर, तो हा तो हा नवरा ए तो हा नवरा तो ह्या
मी तुम्हाला अगोदर व्यवस्थित विचारलं ह्या नंबर, तुम्ही माझ्या नवऱ्याला मध्यस्थी आहे, तुम्ही माझ्या नवऱ्याला मध्यस्थी आहे, तुम्हीच ती छटवी बघून गेली. कोण आहे ना ती टवळी, तिला बी बघते आणि तुम्हाला बी बघते.
तो हा नवरा तो ह्या तंगडीला बांध, तो हा नवरा तो ह्या तंगडीला बांध, नाही तो याला बांध, मला नको शहाणपण शिकू.
ती तुम्ही सांगायची गरज नाही, तुम्ही ती सांगायची गरज नाही.
हा
मी नवरा टंगडीला बांधायचा का कमरेला घेऊन हिंडायचा का डोक्यावर घेऊन हिंडायचा का घरात त्याला बांधून ठेवायचा? तुमच्या नंबरवरून रात्री त्या बाईचा मला फोन आला होता, तुम्ही त्या बाईला नंबर कशाला?
माया फोनून माया फोनून
तुम्हाला लाज वाटत नाही का? दुसऱ्याच्या संसाराचं वाटोळ करता का तुम्ही?
मी काय वाटलं करू तुझ्या नवऱ्याला नाही समजत का तो वाटलं होतं काय होतं?
मग तुम्ही कशाला त्या टवळीला, अहो ते आहे का नाही तर टिटवीला कशाला माझा नंबर दिलता? कोण आहे ती टवळी?
मी
माझ्या समोर तर आणा ना तिला. नाही अशी दागडी उघडी करून हाणले तर नाव बदलून ठेवा माझं बी.
अहो ती दुसरी ती दुसरी कोणीच नाही, तुमचीच लहानी बहिणी. वहिनी तुम्हाला काहीच माहित नाही लफडं काय तरी जांगड होता ते रोज बोलतोय तुमच्या बहिणीला. <laughs>
माझी बहीण असली नाही, माझी बहीण ना बहिणीच्या संसारात अशी ढवळाढवळ करत नाही.
हा हा बसा बोंबलत. अहो वहिनी त्यो त्यो काय म्हणतो तुमच्या बहिणीला, अहो तू आपली साली आधी घरवाली म्हणून म्हणून गोड गोड बोलतोय, तुम्हाला काहीच माहित नाही त्यातलं.
तुम्हाला मी नीट विचारते, मी ह्या नंबरची कंप्लेंट करणार आहे. मला बाकी काही घेणं देणं नाही, मी ह्या नंबरची कंप्लेंट करणार आहे.
तुम्हाला करायचं
फोन ठेवा आता, ठेवा तुम्ही फोन आता.
तुम्हाला करायचं करा तुम्हाला.
मला कळालेलं आहे तुम्ही, आणि तुमच्या पण बायकोला सांगते, माझ्या संसाराचं जसं तुम्ही वाटोळ केलंय ना, तुमचा संसार बी जागेवर जातोय का बघा.
वहिनी
ठेवा फोन तुम्ही.
वहिनी तुम्ही तुमचं पहा बाबा, माझ्या गरिबाच्या घरात ते तुमची भांडणं आणणार का रे बाबा.
हा ठेवा. हा नाही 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 गरीबाच्या घरात नाही का दुसऱ्याच्या बायाला फोन करायला माझा संसार हो मोडायला तेव्हा तुला लाज वाटत नाही?
हम्म.
बरं वाटतंय. आणि आता सांगतो माझ्या बहिणीचं नाव, मैत्रिणीचं नाव, तू फोन करायला देतोय, तू तिच्यात सामील होतोय, तिला बी बघते, तुला बी बघते.
अहो अहो मस्कार तोंडे, अहो मस्कार तोंडे, मी कशाला गोदाड्याला देऊ तिला फोन?
ठेव फोन.
खुल्यात वाटते.